एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
किनवट तालुक्यातील परोटी तांडा येथे इयत्ता सातवी पर्यंत जिल्हा प प्राध्यापक शाळा आहे, परंतु या शाळेत कोणत्याच सुविधा पाहावयास मिळत नाहीत. येथील ग्रामपंचायत ही पेसा अंतर्गत असून ग्रामपंचायतला पंधरा वित्त आयोगातील पैसा ग्रामपंचायतने कुठे विल्हेवाट लावलाय काहीच कळत नाही. गावातील नालीचे बांधकाम नाही का? गावातील धन कचऱ्याची विल्हेवाट लावली नाही. पिण्याच्या पाण्याची सोय नाही. आता तर जिल्हा परिषद शाळेत तळ्याचे रूप आले आहे. लहान मुलांना उभे राहणे अवघड झाले आहे. खेळण्याच्या ठिकाणी पाणी साचले. याकडे ग्रामपंचायत व शिक्षण समितीने त्वरित लक्ष घालून पाण्याची विल्हेवाट लावली. सकाळ सकाळचे दहा वाजून नऊ मिनिटे.
छे।